नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अगदी हेल्दी असणारा बीटाचा ज्यूस बनवणार आहोत. परंतु बीट खात असताना कोणती काळजी घ्यायची, कोणत्या वेळेस हा तुम्ही बीटाचा ज्यूस पिऊ शकता याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. जर तुमच्या शरीरातील हिमोग्लोबिनची लेवल कमी झाली असेल तर तुम्ही नक्कीच हा हेल्दी असा बीटाचा ज्यूस पिऊन तुम्ही हिमोग्लोबिन नक्कीच वाढवू शकता. तसेच मुलंसुद्धा अगदी आवडीने बीट खात नाहीत, अशा वेळेस तुम्ही हा बीटाचा ज्यूस बनवून दिला तर मुलं अगदी आवडीने पितील. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक मिडियम आकाराचे बीट स्वच्छ असे पाण्याने धुवून त्याची साल काढून त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण हे कट करून घेतलेलं बीट एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरमध्ये चांगलं जमेल तितकं बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी अगदी थोडंसंच पाणी घातलेलं आहे आणि याला मिक्सरमध्ये चांगलं फिरवून घेतलेलं आहे. तर बऱ्यापैकी हे बारीक झालेलं आहे. तर इथे मी तुम्हाला चमच्याच्या साह्याने दाखवते, याला कलरसुद्धा अगदी मस्त असा आलेला आहे. तुम्ही घरच्या घरी अगदी सहजपणे हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढू शकता. हे बारीक करून घेतलेलं बीट तुम्ही चमच्याच्या साह्याने असं सुद्धा खाऊ शकता, परंतु बऱ्याच वेळा मुलं बीट खायला नको म्हणतात कारण त्याची चव थोडीशी तुरट लागते. अशा वेळेस तुम्ही या बीटाचा रस करून दिला तर ते मुलं अगदी आवडीने घेतील. आता आपण यामध्ये दोन ते तीन चमचे इतका गूळ घालायचा आहे. तर गुळामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आयर्न असते. जर तुम्ही डायबेटिक पेशंट असाल तर गूळ तुम्ही स्किप करून मधाचा वापर करू शकता किंवा मध आणि गूळ दोन्ही स्किप केलं तरी सुद्धा चालू शकतं. त्यानंतर आपण या गुळामध्ये अगदी अर्धा असं लिंबू पिळून घेणार आहोत, कारण आयर्न आपल्या शरीरामध्ये ॲब्सॉर्ब होण्यासाठी त्याला व्हिटॅमिन सीची गरज असते आणि लिंबामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं आणि लिंबू हे बाराही महिने आणि चोवीस तास आपल्या घरामध्ये उपलब्ध असतं. लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही ते आवळ्याचा रससुद्धा वापरू शकता, परंतु आवळा हा सीझनल आहे त्यामुळे तुम्ही इथं लिंबाचा वापर करू शकता. त्यानंतर यामध्ये अगदी थोडंसंच मी पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा मी त्याला मिक्सरला चांगलं फिरवून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता, त्याला अगदी मस्त असा कलर आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे हे बीट बारीक झालेलं आहे. त्यानंतर बारीक करून घेतलेलं हे बीट आपण एका गाळणीच्या साह्याने त्याचा रस असा गाळून घ्यायचा आहे.
इथे महत्त्वाची टीप म्हणजे हा बीटाचा रस तुम्ही चहा पिण्याच्या अर्धा तास अगोदर घेऊ शकता किंवा बीटाचा रस प्यायल्यानंतर तुम्ही अर्धा तासानंतरच चहा किंवा कॉफी घ्यायचा आहे. त्या अगोदर तुम्ही चहा किंवा कॉफी अजिबात घ्यायची नाही, कारण यामध्ये आयर्न असतं आणि आयर्न आपल्या शरीरामध्ये ॲब्सॉर्ब होण्यासाठी त्याला व्हिटॅमिन सीची गरज असते. अशा वेळेस तुम्ही जर चहा किंवा कॉफी घेतली तर ते आयर्न शरीरामध्ये ॲब्सॉर्ब होण्यासाठी त्याचा चहा आणि कॉफी हे अडथळा निर्माण करतं. त्यामुळे चहा आणि कॉफी हे बीटाचा रस प्यायल्यानंतर अर्धा तासानंतरच तुम्ही घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे मी ते हे बीट अगदी व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे आणि त्याचा मस्त असा रस तुम्ही ते बघू शकता निघालेला आहे आणि त्याचा कलर सुद्धा अगदी मस्त आलेला आहे. जर तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिनची लेवल कमी असेल तर तुम्ही दररोज हा अर्धा कप इतका बीटाचा रस नक्कीच घेऊ शकता किंवा बीटाचा रस हा अगदी हेल्दी आहे, त्यामुळे तुम्ही दररोज सुद्धा अगदी उपाशी पोटी अर्धा कप हा बीटाचा रस घेऊ शकता. आता आपण हा बीटाचा रस एका ग्लासमध्ये घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी मस्त असायला कलर आलेला आहे आणि एकदम हेल्दी असणारा हा बीटाचा ज्यूस किंवा बीटाचा रस आपला बनवून तयार आहे. बऱ्याच वेळा मुलं सुद्धा बीट खात नाहीत, अशा वेळेस तुम्ही या प्रकारे हा बीटाचा रस नक्की बनवून देऊ शकता. ते अगदी आवडीने पितील, एकदम मस्त, एकदम चविष्ट आणि तितकाच हा हेल्दी सुद्धा बनला जातो. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि मी सांगितलेल्या काही महत्त्वाच्या टिप्स अगदी व्यवस्थित अशा लक्षात ठेवा. रेसिपी आवडली असेल तर न विसरता Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान साध्या सोप्या एकदम हेल्दी अशा रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग नंतर भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.